ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Devlali Pravara नगरपरिषद हद्दीतील अनाधिकृत सर्व पोल्ट्री फार्म त्वरित कायमस्वरूपी बंद करण्यात यावे.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Rahuri तालुक्यातील देवळाली प्रवरा गावचे बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून बरेच पोल्ट्री फार्म हे अनधिकृतपणे टाकण्यात आलेले आहेत. त्यास प्रशासनाची कुठलीही मान्यता नाही, परंतु पालिकेने कोणतीही कारवाई केली नाही. यात पालिकेचे काही लागेबांधे आहेत की काय असा संशय उपलब्ध होत आहे. सदरचे पोल्ट्री फार्ममुळे गावातील मोठ्या प्रमाणात रोगराई पसरण्याचे मोठे प्रमाण आहे. हे पोल्ट्री फार्मचे चालक त्यांच्या पोल्ट्रीमधील घाण तसेच मृत पक्षी सर्वत्र अस्ताव्यस्त टाकतात. त्यामुळे गावातील अनेक कुत्री, बिबट व अन्य प्राणी या घाणीजवळ येतात व मोठ्या प्रमाणात घाण करतात. या परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली असून परिणामी लहान बालके व शालेय विद्यार्थी आणि वृद्ध नागरिकांवर हे कुत्रे हल्ला करतात. या अनधिकृत पोल्ट्री फार्ममुळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य वाढलेले आहे. यामुळे माशा देखील वाढल्या असून नागरिकांच्या जीवितास मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला आहे. गावातील अनेक नागरिक आजारी पडलेले आहेत. सदर पोल्ट्री फार्म बंद करण्यात यावे यासाठी देवळाली प्रवरा नगर परिषद, राहुरी पोलीस स्टेशन, राहुरी तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय श्रीरामपूर यांच्याकडे वारंवार निवेदने अर्ज दिलेले आहेत, परंतु अद्यापही या पोल्ट्री फार्मवाल्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. यामुळे राहुरी येथील तहसील कार्यालयासमोर उपोषण केलेले आहे. त्यावेळी आम्हास पोल्ट्री फार्मवर कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्याने तूर्त उपोषण स्थगित केले होते. देवळाली नगर परिषदेच्या वतीने ही आश्वासन देण्यात आली होते, परंतु अजून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. येत्या 7 दिवसाच्या आत कारवाई न केल्यास बहुजन समाज पार्टी तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज दिनांक 27 मार्च 2025 रोजी बहुजन समाज पक्षाच्या वतीने आज आम्ही देवळाली प्रवरा नगर परिषदमध्ये आज निवेदन दिले. या निवेदनमध्ये असं नमूद केलं आहे की देवळाली प्रवरामध्ये जे अनाधिकृत पोल्ट्री फार्म व्यवसाय चालू आहे, या पोल्ट्री फार्मवर लवकरात लवकर कारवाई करा आणि त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावा, जेणेकरून या पोल्ट्री फार्ममुळे लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. माश्या, मृत पक्षी आणि मोठ्या प्रमाणात तिथं कुत्रे येतात. कुत्र्यामुळं लहान लहान मुलांवर हल्ला करतात, गाई म्हशी फाडतात, जनावरांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना. तर नगर परिषद शिवसाहेबांना आम्ही विनंती केली की येणाऱ्या एवढ्या 7 दिवसाच्या आत या पोल्ट्री फार्मवर कारवाई जर नाही झाली तर तीव्र प्रकारचं बहुजन समाज पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24 साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.